धाराशिव जिल्हा जे आहे ते रील्स, हॉटेलवरल्या रील्समध्ये मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होतोय आणि Bhagyashree हॉटेल असेल, हॉटेल Ambadas असेल, या दोन्ही हॉटेलमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ग्राहक येतात आणि त्यांचे मालक देखील माझ्यासोबत आहेत. दादा, हे किती वर्षापासून तुमचं हॉटेल चालतंय?
आमचं आता 20 वर्ष झाली, 2005पासून हॉटेल आहे. पहिलं आमच्याकडं डहारा सिस्टीम हे सगळं होतं. आमच्याकडं पहिलं 300 रुपयाला थाळी होती. आम्ही फक्त किचनमध्ये करत होतो सर्व.
आता मला एक सांगा, म्हणजे किती बकरे या ठिकाणी कट केले जातात?
आमच्याकडं रोजचं आम्ही काय करतो, सकाळी 3, 4, 5 असे घेतो, परत लागल तसे लागल तसे घेतो. एकदा सकाळी 7, 8, 9 बकरे आम्ही रिलीला सांगतो, त्याच्यातले पहिल्यांदा 3-4 घेतो आणि स्टार्टिंगला, आणि परत बाहेरच तिथं बांधून ठेवतो आम्ही बकरे आणि लागल तसे कट करतो.
आणि बाकी खरं तर बसण्याची देखील व्यवस्था वगैरे चांगली आहे. जे काय बाहेरून लोक जे येत आहेत त्यांच्यासाठी कधी हॉटेल बंद वगैरे चालू कधी असतं का कंटिन्यूमध्ये 7ला 7 दिवस चालू?
आमच्याकडं फक्त मोठी एकादशी असली अशा टायमालाच फक्त आम्ही हॉटेल बंद ठेवतो, नाहीतर आमच्याकडं सध्या हॉटेल बंद आम्ही केव्हाच ठेवत नाही.
त्याच्यामध्ये मसाले वगैरे कोणते वापरतात? घरगुती मसाले वापरतात का दुसरे कोणते?
नाही, सगळे कंपनीचे आणि घरगुती. काळं तिखट आहे, लाल तिखट घरगुती आहे. बाकीचे मसाले जे आहेत ते आपले कंपनीचेच वापरतात.
व्हेज नॉन व्हेज दोन्ही पण?
व्हेज नॉन व्हेज दोन्ही पण आहे, सर्व भाज्या मिळतात.
काही खवय्ये देखील माझ्यासोबत आहेत, ते स्वतः चव घेत आहेत. दादा, काय कशी चव आहे तू?
एक नंबर चव आहे.
चव एक नंबर.
मला एक सांगा, इथलं Bhagyashree हॉटेल देखील चर्चेमध्ये आणि Ambadas देखील आहे, तिथली चव घेतली कधी?
आता आम्ही तब्बल 3 वेळेस आले इथं. इथली चव एक नंबर, क्वालिटी एक नंबर आणि क्वांटिटी तिच्याहून एक नंबर आहे. हा.
भाग्यश्रीची चव कधी घेतली?
भाग्यश्रीची आम्ही गेलोच नाही कधी, तिथं सर्व्हिसच नाही.
दादा, दादा, तुम्ही कुठून आले नेमका?
आम्ही भोसरीवरून आलोय, पुणे भोसरी, हा पिंपरी चिंचवड.
रील्स वगैरे पाहिले?
हा, पाहिले ना, रील्स पाहूनच आम्ही जेवण करायला आलो. तिसऱ्या वेळेस आहे आमचे जेवण करायला. हो.
म्हणजे सेम चव सारखीच आहे.
क्वांटिटी पण एक नंबर आहे, क्वालिटी पण एक नंबर आहे. हो.
तुझी काय प्रतिक्रिया?
नंबर एक आहे, नंबर एक नंबर. चवीला पण नंबर एक आहे आणि क्वांटिटीला पण, क्वांटिटीला एक नंबर आहे. अस्सल मराठमोळं जेवण आहे.
खरं तर या दरम्यान येत असलेल्या प्रतिक्रिया आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. दादा एकदम कुसरून भाकर खातायत, काय कशी चव?
एकदम क्वालिटी एक नंबर, क्वांटिटी एक नंबर. आम्ही शिर्डीवरून आलेलो आहोत. खास आम्ही नाव ऐकून, Ambadas हॉटेलचं नाव ऐकून इकडे आलो आणि खरंच जे नावाप्रमाणे आहे, खरंच क्वालिटी आणि क्वांटिटी.
मला एक सांगा, इथे Bhagyashree हॉटेल एक आहे, ते त्याची कधी चव वगैरे घेतली?
भाग्यश्रीला पण आत्ता गेलेलो, पण तिकडे सर्व्हिसचा प्रॉब्लेम आहे, स्वच्छता नाही आणि एवढी गर्दी आणि उद्धट वागणं होतं. ते उद्धट वागणं बघून आम्ही तिथून निघालो आणि हॉटेल अंबादासकडे आलो. तर Ambadas हॉटेल हे क्वालिटी आणि क्वांटिटीसाठी खूप प्रसिद्ध आहे.
धन्यवाद. खरं पाहिलं तर या येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या Ambadas हॉटेलमधून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य दुबडिया, धाराशिव.